आज थोडा वेळ मिळाला सकाळी, तर डोंगरात आलो होतो. तर खूप दिवसापूर्वी लावलेलं आहे झाड, त्याला अशी दगडाची आळी केलेली आहे, त्याचा फोटो पाठवेल पहिल्यांदा. आणि हे उंबराचं झाड आहे आणि त्याच्यामध्ये एक सुबाबळ उगवलेली आहे. तर मी काय केलंय, जे ट्रिगार्डच्या बाहेर आलेली जी प फांद्या होत्या त्या सगळ्या मी तोडून काढल्यात आणि ते दगड आहेत ना व्यवस्थित बाजूला लावलेत आणि त्याचा श्वास मोकळा केलाय. आणि आता बघा ते झाड कसं स्पीडने वरती वाढेल. याला सगळ्या फांद्या होत्या साईडने, सगळ्या उगवल्या होत्या. तर ते मी आज सगळं ते दगडी व्यवस्थित लावून त्या बाजूला अशी लावली दगडी आणि त्या झाडाचं थोडक्यात मोकळं केलं त्याला. तसंच एक चिंचचं एक झाड आहे, हे पण असंच आळू केलं होतं त्याला पूर्वी कुणी लोकांनी, टाकोले साहेब असतील किंवा पायगुडे साहेब असतील, पण मी जरा त्यांना आज मोकळं केलंय. हो काय दगडी साईडने अशी लावून घेतलेत. हा एक दगड होता मोठा, त्याच्यामुळं काय होतं ते हातमध्ये हात घालायला साफसफाई करायला जागा नसल्यामुळं पूर्ण गवत आणि ते तिथंच खाली फुटतंय. त्याच्यामुळे ते आज काम केलंय मी दगडी काढून, आणि आज काय गवत काढायचंच काम केलेलं आहे. हे भावायचं झाड आहे, हे बऱ्याच वेळा जळतं परत खालनं फुटतं, समजत नाही, पण हाय व्यवस्थित वाढेल काय. हे एक आहे, हे मागच्या वर्षी लावलेली भाव्याची झाड आहेत. त्यांना आज काय केलं मी सर्व साफसफाई केली, गवत पूर्ण काढून घेतलं, आळं साफ स्वच्छ केलंय. हे एक भाव्याचं झाड आहे आणि थोडी आळी व्यवस्थित करून घेतले. हे एक भाव्याचं झाड आहे. गवत पावसामुळे भरपूर उगवलंय त्याला, आणि पाहिजे ते पौष्टिकपणा मिळत नाही म्हणून ते गवत खाऊन टाकतात. त्याच्यामुळे मी जरा गवत काढायचं काम करतोय सध्या. हे आपलं वडाचं झाड, त्याचं बी आळं साफ करून घेतलंय. हे पिंपळाचं छोटंसं झाड आहे. हे आपलं शेवग्याचं स्टंप लावलेलं आहे. हे पण वडाचं झाड, पानं खूप मोठी मोठी आहेत, ते बघू शकता तुम्ही. पण त्याला मी जर खालनं छाटलंय थोडं साफ करून.
हे झाड स्वच्छ केलं आणि काळचन कांचन फुल झाड तिथलं. ओके, आजचं काम उरकलेलं आहे, तर मी निघतो.